राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्रीजमध्ये सोप्या पद्धतीने टमाटर कसे स्टोअर करावे ते पाहणार आहोत. तुम्ही हे जे टमाटर पाहता आहे हे 20 ते 22 दिवसापूर्वीचे आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी फ्रेश आहे, सुरकत्या पण आलेल्या नाही आहे. आणि हे त्याच्या आधीचे टमाटर आहे, हे साधारण 27 ते 28 दिवसापूर्वीचे आहे. टमाटरला इथून सुरकत्या आलेल्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला कुठलाही टिश्यू पेपर किंवा तेल आणि नो केमिकल, कोणालाही जमेल, अगदी बिनखर्चिक सोपी पद्धत आहे. बाजारातून टमाटर आणताना नेहमी 60 ते 70% पिकलेला टमाटर आणावा आणि खूप पिकलेले मऊ टमाटर नाही आणायचे, ते टमाटर लवकर खराब होतात. 15-20 दिवसात टमाटर असे व्यवस्थित रंगाचे होतात, तर टमाटर कडकच आणावे. त्यानंतर स्टीलचं भांडं घेऊ. भांड्याला आपल्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही आहे, टिश्यू पेपर पण नको, फक्त भांडं कोरडं हवं. त्यानंतर त्यामध्ये एक एक करून अशा प्रकारे टमाटर ठेवायचे. आता जे थोडे कच्चे टमाटर असतील किंवा कडक असतील ते आपल्याला खाली ठेवायचे आणि पिकलेले टमाटर असतील ते आपण वर ठेवावे. मी साधारण हे 2 किलो टमाटर आणले होते आणि 20-22 दिवस मी हे वापरले. मोठं भांडं घेतलं होतं टमाटर स्टोअर करण्यासाठी.
साधारण अशी शीख भरून जरी आले हे टमाटर आणि आपण फ्रीजमध्ये असेच ठेवले तर आपले टमाटर साधारण 20 ते 25 दिवस एकदम ओके कंडिशनमध्ये राहतात. आपण जर पिशवीमध्ये टमाटर स्टोअर केले तर हे बघा अशा प्रकारे हे मऊ होतात.
याला सुरकत्या येतात आणि डाग पडतात, टमाटर सडतात, काळे पडतात, खराब होतात. त्यामुळे ही पद्धत एकदम बेस्ट आहे. टमाटर स्टोअर करण्यापूर्वी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे, कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडे करून घ्यावे. अर्धा पाऊण तास तसेच राहू द्यावे, म्हणजे त्यात पाण्याचा अंश राहणार नाही आणि कोरडे झाल्यानंतर मगच स्टोअर करावे. टमाटर आणताना जर त्यावरती आपल्याला अशा प्रकारचे डेटवाले टमाटर मिळाले तर एकदम बेस्ट. अशातले टमाटर जास्त दिवस टिकतात. टमाटर फ्रीजमध्ये ठेवताना नेहमी जो भाज्यांचा बॉक्स असतो खाली त्याच्यावरती जी फर्स्ट कप्पा असतो त्यामध्ये आपल्याला हे टमाटर असेच ठेवायचे आहे. बस, ही कंडिशन सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तर आहे ना अगदी सोपी पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.